हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहे तुम्ही सगळे? मी पण छान आहे आणि सकाळ सकाळची वेळ आहे. खूप मस्त जोरात पाऊस आला आज. तसं तर खूप गरम होत होतं, त्याच्यामुळे आज खूपच मस्त गार, एकदम गारवा पाऊस आला. खूप जोराजोरात पाऊस आला आणि सगळं ओलं ओलं आहे आणि खूप छान वाटून राहिलं आहे. आणि बाहेर तर खूप छान वाटते, पण थोडंसं तरी पण भुरभुर पाऊस चालू आहे. सर्दी खोकला आहे मला आणि ते काही बसलं नाही नाहीच आहे. आणि मला हे म्हणायचं होतं की जसं आवाजामध्ये पण खूप चेंज झालेला आहे माझ्यावाल्या, तर माझं यूट्यूबवरचे जे ब्लॉग आहेत ते सध्या अपलोड नाही होत आहे. काहीतरी सेटिंगमध्ये प्रॉब्लेम आलेला आहे, ते मला थोडंफार नाही जमून राहिलं. खूप ट्राय केलं पण तरी पण असे मोठे लॉंग ब्लॉग नाही होत आहे. माझे खूप असे ब्लॉग आहे जे मिसिंग आहे आणि मला ते अपलोड करायचे आहे. तर बघू आता केव्हापर्यंत होईल. तर असं वाटते की लगेच माझे ब्लॉग अपलोड व्हावं आणि खूप टेन्शन येऊन जाते. आणि माझे इतके छान छान ब्लॉग आहे गणपतीचे वगैरे आणि ते माझे अपलोड नाही होऊन राहिले आहे. तर गाईज प्लीज तुम्हाला काही माहीत असेल त्याच्याबद्दल तर मला सांगा. माझे शॉर्ट व्हिडिओ अपलोड होऊन राहिले आहे, परंतु माझे लॉंगवाले ब्लॉग नाही अपलोड होत आहे. तर तुम्ही गाईज मला सपोर्ट करा आणि माझ्या सबस्क्राईब सबस्क्राईब करा.